कल्याणच्या गांधारी पुलावर विचित्र अपघात झालाय. भरधाव डंपरने रिक्षाला जोरदार धडक दिली. रिक्षाला धडक देऊन डंपर पुलाचे कठडे तोडून उल्हास नदीत कोसळलाय. या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. नदीत कोसळलेला डंपरचा चालक आणि अन्य एक जण बेपत्ता झालाय. अग्निशामक दलाकडून त्याचा शोध घेतला जातोय. कल्याण पोलीस या अपघाताचा तपास करत आहे. आज सकाळी 6 ते 7 वाजताच्या सुमारास बापगाववरून निलेश वानखेडे हे रिक्षाचालक आपल्या रिक्षातून आईला कल्याणला घेऊन येत होते. त्याच दरम्यान गांधारी पुलावर डंपरने रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये रिक्षाचालकांची आई मंगल वानखेडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर रिक्षाचालक निलेश गंभीर जखमी झालेत. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातामध्ये रिक्षाचा चक्काचूर झालाय. रिक्षाला धडक दिल्यानंतर डंपर गांधारी पुलाचा कठडा तोडून उल्हास नदीत कोसळलाय. डंपर नदीमध्ये कोसळल्यानंतर डंपरचा मालक आणि आणखी एक व्यक्ती बेपत्ता झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच कल्याण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दल, वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलिसांकडून नदीत रेस्क्यू करण्याचे काम सुरू असून त्यांचा शोध घेतला जातोय.